कल्याण पश्चिम भागामध्ये आपण पाहत असाल की असे अनेक विभाग आहेत का ज्याच्यामध्ये मध्यमवर्गीय किंवा त्याच्यापेक्षा गरीब लोकं ही राहतात आणि त्यांच्यापर्यंत शासनाच्या ज्या योजना आहेत त्या पोचत नाही आहेत. त्याच्यामुळे जे जनसेवालय कार्यालय आहे माझं, त्याच्या माध्यमातून आपण ज्या काही योजना या शासनाच्या आहेत त्या लोकांपर्यंत पोचण्याचं आणि <clears throat> त्यांना त्याचा लाभ घेऊन देण्याचा प्रयत्न आम्ही या कार्यालयाच्या माध्यमातून करतो आहे. आज लेक लाडकी असेल, लाडकी बहीण असेल, वयोश्री असेल, अशा अनेक योजना आहेत का त्या अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोचलेल्या नाही आहेत. त्याचबरोबर मुलांना शिक्षणामधल्या ज्या योजना असतील, आज घर <clears throat> घरकाम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्या ज्या योजना आहेत, त्याचबरोबर जे रोजचे कामं बिगारी कामं करतात त्यांच्यासाठी ज्या योजना आहेत, अनेक योजना आहेत महाराष्ट्रात, परंतु त्याचा लाभ नागरिकांपर्यंत पोचत नाही. परंतु अशा लोकांना त्याचा लाभ मिळावा म्हणून या कार्यालयाच्या माध्यमातून आमची एक डेडिकेटेड टीम इथे बसलेली असते आणि ती येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला ते फॉर्म भरून घेण्यासाठी सहकार्य करते.
माझं नाव दगडू हिरामन बोरसे. मी निळकंठ पार्क वायलेनगरला राहतो. मी वरुण साहेबांच्या ऑफिसला आलो. तिथं मला ज्येष्ठ नागरिकविषयी माहिती विचारायची होती. त्यांनी मला कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित माहिती सांगितली, सर्व समजून सांगितलं आणि फॉर्म पण भरून दिला माझा. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे, साहेबांचे पण आभारी आहे.